नमस्कार, GS Education या आपल्या चॅनलमध्ये सर्व विद्यार्थ्यांचे आणि पालकांचे स्वागत आहे. आजचा आपला व्हिडिओ सर्व पालकांसाठी, अशा पालकांसाठी की ज्यांची मुलं nursery मध्ये की U K G, L K G किंवा पहिल्या वर्गात वगैरे जातात त्यांच्यासाठी आहे. इंग्लिश मीडियम असो की मराठी मीडियम असो, दोन्हीही मीडियमच्या मुलांसाठी हा उपयुक्त असा विषय आहे. आजचा विषय आहे आपला की मुलां म्हणजे बऱ्याच पालकांची कंप्लेंट अशी अशी असते किंवा त्यांचं म्हणजे त्यांना समस्या असते की मुलांना अंक ओळख नसते किंवा अक्षर ओळख नसते, त्यांना क्रमवार लिहिता येत नाही किंवा सांगता येत नाही, ठीक आहे ना. तर त्याबद्दलचाच आजचा आपला छोटासा व्हिडिओ आहे, अगदी लक्षपूर्वक ऐका. आशा करते की आपल्या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला यातून मिळून जातील. तर चला सुरू करूया. बघा, आता शाळेमध्ये तर शिक्षक लोक सर्व शिकवतच असतात मुलांना, ठीक आहे. पण बऱ्याच ठिकाणी काय असते, विद्यार्थी संख्या जास्त असल्यामुळे किंवा काही इतरही कारणं असतात, त्या कारणांची काही आपण इथे चर्चा करणार नाही आहोत. पण काही कारणांमुळे प्रत्येक विद्यार्थ्याचं वैयक्तिक घेणं शक्य नसते किंवा काही काही शिक्षक घेतात पण. आता म्हणजे ब बरेच वेळा आम्ही प्रयत्न करतो की विद्यार्थ्याचं वैयक्तिक घ्यावं, ठीक आहे ना. पण तरीसुद्धा मुलांना अडचणी येतात. अशा वेळेस मी स्वतः काय उपाययोजना करते माझ्या क्लासमधील मुलांसाठी, तर तेच मी आज तुमच्याबरोबर शेअर करते आहे. एक पालक म्हणून सुद्धा तुम्ही ह्या ज्या गोष्टी मी सांगणार आहे यांचा जर उपयोग केला, हे छोटे छोटे जर तुम्ही वस्तू बनवल्या मुलांसाठी, अगदी सोप्या सोप्या आहेत, काही फार कठीण नाही आहे, तर नक्कीच मुलांना अंक आणि अक्षरं याची ओळख व्हायला आणि लक्षात ठेवायला खूप मदत होणार आहे. चला तर मी तुम्हाला प्रॅक्टिकलीच करून दाखवते आज की कशा पद्धतीने हे करायचं आहे. चला तर मग बघूया आजचं आपलं हे जे आपण साहित्य बनवणार आहे, अगदी छोटं छोटं साहित्य बनवणार आहे मुलांसाठी, तर त्यासाठी आपल्याला लागणारं साहित्य काहीच नाही, फक्त तीन चारच वस्तू लागणार आहेत. एक म्हणजे अशा प्रकारचा पुठ्ठा किंवा कागद, कोरा असेल ठीक आहे, लायनिंगचा असेल तरीसुद्धा चालतो, अशा प्रकारचा. जर आपल्याकडे अशा प्रकारचा कोरा कागद पुठ्ठा अवेलेबल नसेल तर आपल्याकडे जे अगरबत्तीचे पा डबे किंवा काही पण डबे असे बॉक्स वगैरे असतात आहे ना, तर ते सुद्धा आपण यूज करू शकतो. त्यानंतर लागणार आहे आपल्याला एक कात्री आणि मार्कर पेन. मार्कर पेन नसेल तर साधा पेन पण चालेल किंवा कलर पेन, कुठलेही स्केच पेन हे सुद्धा चालेल. चला तर मग सुरू करूया. तर सर्वप्रथम मी काय केलं आहे तर ह्या कोऱ्या पेपरवर अशा प्रकारे स्केल ठेवून अशा प्रकारचे मी बॉक्स आखून घेतलेले आहेत. आपण लहान मोठे बॉक्ससुद्धा आखू शकतो, आपल्याकडे जशा पद्धतीने अवेलेबल असेल तसं. फक्त लहान मुलांना हाताळायला सोपं जाईल अशा पद्धतीचे आपल्याला हे बॉक्स आखायचे आहेत, कारण हे आपल्याला असे कापायचे आहेत. आधीच कापायचे नाही, आधी आपण लिहून घेऊ, त्यानंतर आपण कापणार आहोत. आता यामध्ये आपण कलर पेनचाच यूज यासाठी सांगेल मी शक्यतोवर, की कारण मुलांना कसं कलर आवडतात ना, त्यामुळे ते जे आपण लिहिणार आहे याच्यावर ते मुलांना लवकर लक्षात बसेल, त्यांना लक्षात राहायला मदत मिळेल. तर मी आधी लिहून घेते आणि मग तुम्हाला दाखवते.
आपण बघू शकता इथे मी लिहून घेतलेलं आहे. मला थोडं शूटिंगसाठी थोडंसं अवघड जात होतं म्हणून मी आधी स्वतः लिहून घेतलं, कारण ते शूटिंग आणि मला एवढं जमून जमणार नसतं, त्यामुळे मी आधी लिहून घेतलेलं आहे. आता यामध्ये मी मुद्दामून टेनपर्यंतचीच नंबर घेतले आहे आणि इथे ए बी सी डी जीपर्यंत आणि अ आईसुद्धा आपर्यंतचीच घेतली आहे. आता यामध्ये तुम्ही बघू शकता की अक्षर आपल्याला अक्षरसुद्धा छान यायला पाहिजे, म्हणजे मुलांना हे जे आकार आहेत हे व्यवस्थितरित्या याच्यामध्ये दिसायला पाहिजेत. नाहीतर पुस्तकामध्ये काही वेगळंच असते, आपण काही वेगळंच लिहिलं तर मग मुलांना समजायला कठीण जाईल. यामध्ये आपण स्पेलिंगसुद्धा याच्यामध्ये मेन्शन करू शकतो. जर आपली मुलं यू के जीला वगैरे पहिल्या वर्गामध्ये फर्स्ट स्टँडर्ड सेकंड स्टँडर्डला असतील तर आपण हे सुद्धा त्याच्यामध्ये मेन्शन करू शकतो. त्याचप्रमाणे आपल्याला कलरफुल यूज म्हणजे वेगळे वेगळे प्रकारचे कलर त्यामध्ये आपल्याला वापरायचे आहेत. आता यामध्ये सर्वात महत्त्वाचं आहे नंबर्स तर मुलांना येतात, त्यानंतर alphabets येतात, पण काय होतं की जे मराठीची आपली मुळाक्षरं आहेत ही मुलांना कठीण जातात ओळखायला, तर त्यासाठीच ही एक छोटीशी एक हे आहे, दोन कलर यूज करायचे तिथे आपल्याला. म्हणजे बघा अ अ सारखे जे सारखे सारखे आहेत ना, त्यासाठी काय केलं आपण काळा रंगच यूज केलेला आहे मी इथे. आणि जो काना आहे आचा किंवा ॲची जी चंद्रकोर आहे किंवा इथे दोन मात्रा आहेत है ना, तर त्यासाठी मी वेगळा रंग यूज करायचा शक्यतोवर प्रयत्न केला आहे. तर अशाच पद्धतीने आपण बनवा. तुम्हाला बनवता नसेल येत तर घरातल्या मोठ्या मुलांकडून किंवा मग इतर जे तुमचे शेजारी मुलं असतील त्यांना जरी सांगितलं तुम्ही सातवी आठवीच्या मुलांना तर त्यांनासुद्धा अशा प्रकारचं काम करायला खूप छान वाटते. म्हणजे जे असते ना की मला नाही बनवता येत तर मी कसं करणार, तर नक्की करून बघा, कारण छोटासा प्रयत्न आहे हा आपला, फार काही वेळ लागत नाही याला, दहा पंधरा मिनटं लागतील, पण आपल्या मुलांचं जे बेसिक आहे ते यामुळे नक्कीच क्लिअर होऊन जाईल. तर आता हे आपल्याला कट करून घ्यायचं आहे, मी तुम्हाला दाखवते पुन्हा हे कट कसं करून घ्यायचं आणि याच्यातून प्रॅक्टिस कशी घ्यायची, तर ते सुद्धा मी याच व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवते आहे. तर पूर्ण व्हिडिओ बघा, त्याशिवाय हे समजणार नाही अपूर्ण बघितल्याशिवाय. तर बघा अशा प्रकारे मी हे वेगळ्या वेगळ्या प्रकार वेगळे वेगळे करून घेतलेले आहेत सगळे कार्ड्स. आणि आता आपल्याला हे कसं घ्यायचं आहे बघा, आता सुरुवातीला ना मुलांपर्यंत आपल्याला फक्त पाचच नंबर ठेवायचे, म्हणजे फाईव्ह नंबरपर्यंतच आपल्याला ठेवायचं आहे. येत असेल तर आपण टेन नंबरपर्यंतसुद्धा ठेवू शकतो. आता हे सर्व कार्ड अशी मुलासमोर ठेवायचे, दाखवायचे त्याला आणि त्याला सांगायचं की यातला वन कुठला आहे सांग मला. तो सांगेल तुम्हाला वन, ठीक आहे ना. वन सांगितला त्याला अशा प्रकारे लावायला सांगायचं साईडला. त्यानंतर बेटा वन नंतर काय येतो, तो सांगेल टू येतो, ठीक आहे ना. मग त्याला लावायला सांगायचं.
टू नंतर काय येतो, तो सांगेल थ्री येतो, लावायला सांगायचं, त्याच्या हाताने करायला लावायचं, हे आपण नाही करायचं, त्यालाच करायला सांगायचं. पण आता थ्री नंतर जर त्याला फोर नाही आला तर याचा अर्थ हा नाही की मुलाला सांगता येत नाही. ठीक आहे, त्याला वनपासून परत म्हणायला सांगायचं, वन टू थ्री हे त्यालाच म्हणायला सांगायचं, आपण नाही म्हणायचं. त्याने थ्री म्हटल्यानंतर त्याला लगेच आठवतं की थ्री नंतर फोर येतो, मग तो फोर सांगतो. ठीक आहे ना, मग परत त्या तो विसरल्यासारखं करेल, असं असं होऊ शकते, कारण बऱ्याच मुलांना नाही जमत एवढं. तर परत त्याला वनपासून मोजायला सा म्हणायला सांगायचं आणि अशा प्रकारे मग आपण मुलांना टेनपर्यंत हे कार्ड जे आहेत हे असे लावून त्यांच्याकडून घ्यायचे आहेत. आता अशा प्रकारे आपण हे कार्ड्स लावून घेतले की अशीच प्रॅक्टिस, आता असं नाही की मग टेनपर्यंत आले लगेच इलेवनपासून घ्यायचं, असं नाही करायचं. परत परत पुन्हा पुन्हा हीच हीच प्रॅक्टिस घ्यायची आहे. असं नाही की एकच दिवस घेतलं आणि सोडून दिलं. ही प्रॅक्टिस आपल्याला डेली घ्यायची आहे. आता आपण लेडीज काय करतो ना, आपलं आपल्याकडे भर भरपूर वेळ नसतो, असं म्हणणार नाही मी की भरपूर वेळ असतो म्हणून, वेळ नसतो, पण तरीसुद्धा आपल्या मुलांच्या बालपणासाठी, आपल्याला मोठं होऊन मुलांना काही अडचण जाऊ नये, त्यांचं बेसिक क्लिअर व्हावं, त्यासाठी एक आई म्हणून, एक जागरूक पालक म्हणून आपल्याला ही त्यांची हेल्प करायची आहे. काही दिवस तुम्ही स्वतः घ्या, त्यानंतर घरातल्या आजी आजोबांबरोबर जरी तुम्ही बसवून दिलं तरीसुद्धा मुलं खेळण्याच्या स्वरूपामध्ये हे खेळतील. काही दिवस रोज घ्या आणि काही दिवसानंतर मग हळूहळू थोडंसं कमी कमी केलं तरी चालेल. त्याचप्रमाणे हे सुद्धा आहे. आता याच्यामध्ये सुद्धा आपल्याला पूर्ण अल्फाबेट नाही घ्यायचे आहेत. आधी मुलाला ओळख असायला पाहिजे, किंवा जर nursery तला मुलगा असेल तर त्याला आधी तीन तीन चार चार अक्षरांचीच ओळख करून द्या. ठीक आहे ना, त्याला सा विचारा की ए कुठला आहे, आधी हेच विचारायचं की ए कुठला आहे, एफ कुठला आहे, बी कुठला आहे, जी कुठला आहे, असं अल्टरनेट विचारायचं. नंतर मग त्याला क्रमवार लावायला सांगायचं. तर अशा पद्धतीने जर आपण घेतलं तर मुलांना नक्कीच उपयोग होईल याचा. त्याचप्रमाणे आपण मराठीचं सुद्धा घ्यायचं. तर मराठीचे तर स्वरच पंधरा आहेत, बघू शकतो आपण पंधरा स्वर आहेत, म्हणजे आधी तर तेरा होते, आणखी त्याच्यामध्ये दोन ॲड झालेले आहेत. तर मराठीचं खूप सारं मटेरियल आहे, त्यामुळे मराठीची घाई करू नका. इंग्रजी तरी एकदाचं सोपं आहे, पण मराठी तितकंसं सोपं नाही आहे, है ना. तर त्यामुळे मराठीचं खूप स्लो स्लो घ्या, अगदी चार चार पाच पाच अक्षरं आधी सुरुवातीला घ्या, नक्कीच मुलांना यामुळे फरक पडेल. आणि हे मिक्स करू नका, त्यासाठी मी तुम्हाला सांगेल अगदी सोप्यात सोपं की मी ज्या पद्धतीने ठेवते मुलांचं, अशा प्रकारचे बॉक्स असतातच आपल्या घरी पडलेले, त्याला काही आपल्याला पैसे वगैरे लागत नाहीत. तर अशा प्रकारच्या बॉक्समध्ये आपण हे वेगळं वेगळं ठेवून मुलांना तशी सवय लावू शकतो, म्हणजे एकाच याच्यामध्ये आपले सगळेच कामं साध्य होतात. तर नक्की सांगा तुम्हाला ही माहिती कशी वाटली, करून बघा, नक्कीच तुम्हाला याने फरक पडेल. नाही पडला तर मग मी आणखी काहीतरी शोधून तुमच्यासमोर घेऊन येणार येणारच आहे. तर तुम्ही अजूनही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तुम्हाला येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन मिळण्यासाठी बाजूचे बेल आयकॉन आहे त्याला प्रेस करा, जेणेकरून येणारा प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल, त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. आणि आजचा व्हिडिओ, आजची जर एवढी केलेली मेहनत तुम्हाला योग्य वाटली असेल तर नक्की एक लाईक करा आणि काही जर तुमच्या प्रश्न असतील किंवा काही चांगलं वाटलं असेल तर कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मुलांचा अभ्यास घेत राहा आणि काही अडचण असेल तर मला आठवण करत राहा. धन्यवाद.